Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
वाझर वीज उपकेंद्रामुळे तीन गावांचा प्रश्न निकाली. आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते झालं उद्घाटन. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी घालून दिलेल्या आदर्श वाटचालीनुसार विकास कामं सुरू आहेत. वाझर वीज उपकेंद्रामुळे वाझरसह तांदळगाव, बलवडी भाळवणी या गावातील शेतीच्या वीज पंपांना वीज पुरवठा होईल. वारंवार खंडित होणाऱ्या विजेचा प्रश्न निकाली लागणार आहे. वाझर उपकेंद्रामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती घडेल अशी ग्वाही आमदार सुहास बाबर यांनी दिली आहे. वाझर तालुका खानापूर येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी अंतर्गत 3311 केव्ही वीज उपकेंद्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी सरपंच माधुरी जाधव होत्या. यावेळी कार्यकारी अभियंता विनायक इदाते, उपकार्यकारी अभियंता धनंजय गावडे, उपसरपंच विनायक जाधव प्रमुख उपस्थित होते. आमदार बाबर म्हणाले की आरफळ ताखारी योजनेचं पाणी शिवारात फिरल्यामुळे विजेची मागणी प्रचंड होती. पाणी होतं पण वीज पुरवठा पुरेशा दाबानं होत नव्हता. याचा विचार करून स्वर्गीय आमदार अनिल बाबर यांनी हा प्रश्न मार्गी लावला. खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागातील शेतकऱ्यांची अनेक दिवसांपासून वीज उपकेंद्र सुरू करण्याची मागणी होती. आमदार अनिल भाऊ यांनी हे वीज उपकेंद्र मंजूर करून आणलं. या परिसरातील शेतकऱ्यांना कायमस्वरूपी वीज पुरवठा व्हावा हे स्वप्न अनिल भाऊंनी पाहिलं होतं. या स्वप्नाची आज पूर्तता होते. खंडित होणाऱ्या विजेचा प्रश्न संपुष्टात आलाय. भविष्यात तालुक्यात अनेक उपकेंद्र वाढवण्याचा मानस आहे. प्रारंभी उपसरपंच विनायक जाधव यांनी स्वागत व प्रास्ताविक केलंय. कार्यक्रमास जांभुळणी गावचे सरपंच महादेव जुगदर, शाखा अभियंता अंकुश ताळेकर, बाळासाहेब सूर्यवंशी, प्रकाश शिरतोडे, शैला काळेबाग, माया देशमुख, आशा कदम, दिलीप किर्दत, महादेव सूर्यवंशी, जगन्नाथ बाबर, अंकुश जाधव, भास्कर मगर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Star News Marathi साठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.